Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फुटवे चांगल्या प्रमाणात, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त फुटवे निघाले आणि वाढ पण चांगली, पानाची रुंदी पण चांगली आहे.
हां,
नाही, जेवढं जास्त अंतर राहील ना तेवढं फुटवे पण जास्त होतात आणि ऊस पण साईजला जाड होतो.
नमस्कार, मी Rama Agrotechचा प्रतिनिधी राजेंद्र बागल. तर आपण आलेलो आहोत पेडगावमध्ये, श्रीगोंदा तालुका, आणि आपली Rama Agrotech company कोणतंही पीक असो सगळ्या पिकावरती आपण रिझल्ट काढून दिलेला आहे आणि शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन आपण रिझल्ट काढलेला आहे. असाच एक रिझल्ट आपण पेडगावमध्ये नवनाथ नगर येथे रिझल्ट काढलेला आहे, ते आपण स्वतः शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार,
नमस्ते,
काय नाव आपलं?
राजेंद्र बिबे.
हां, ही ऊसाची जात कोणती?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट.
हो,
आणि ही कधी लागण केली आहे? काय
ही लागण साधारण एक अडीच महिने झालं.
अडीच महिने झालं.
हा, अडीच ते तीन महिने झाले.
हे जर अंतर किती ठेवलं आहे तुम्ही?
अंतर सात फूट ठेवले.
सात फूट ठेवलं आहे. आता तुम्ही ह्याला सुरुवातीला काय काय सोडलं आपलं?
सुरुवातीला आपलं तेच
ज्ञानशक्ती.
ज्ञानशक्ती आणि हे रूट मॅजिक
हां, आणि फवारणी
आणि फवारणी ते
Rama Gold steam gold.
Rama Gold, steam gold आणि निमकरंज निमकरंज अशा फवारण्या घेतल्या.
हां हां, त्याच्यातून तुम्हाला काय वाटलं? त्याच्यात फुटवं कसं निघालं?
त्याच्या फुटवे फुटवे चांगल्या प्रमाणात, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त फुटवे निघाले आणि वाढ पण चांगली, पानाची रुंदी पण चांगली आहे आणि आंतरपीक घेतलं ते त्याला पण म्हणजे चांगली ग्रोथ मिळाली त्याला.
हां आणि हां
म्हणजे दुसरं खतं सोडलं नाही ह्याला पण मी कुठशाला फ्लावरला, मग ते ह्या ह्याच्याबरोबर ह्याला जे सोडायचं तेच हा ह्याला त्या त्याच्याबरोबरच ह्याला चालू आहे.
हां हां ह्या कोवेल फुलवर. हां, याला सोडायचे. हां हां, म्हणजे
आणि फवारण्या पण आपल्याच घेतल्या ह्याला सगळ्या, त्याच्यामुळे
हां हां, आता एकंदरीत हे आताच आतापर्यंत शेड्यूल झाले, ह्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो शंभर टक्के शंभर टक्के समाधानी आहे.
हां,
टिपर लागण आहे का हे?
हा, टिपर लागण आहे, कांडी लागण आहे, रोप नाही आहे,
कांडीला
हां हां, तर साधारण आता ओके.
कांडी लागण केलेली आहे, एक डोळा कांडी लागण केलेली आहे. हां, सात फुटाचं आहे.
आणि ह्याच्यामध्ये अंतर किती नियोजन? सात फुटाचं आहे.
हां,
इतर शेतकऱ्यांनी जर ऊस शेती करायचं असेल तर कसं नियोजन करावं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे तुम्हाला?
नाही, जेवढं जास्त अंतर राहील ना तेवढं फुटवे पण जास्त होतात आणि ऊस पण साईजला जाड होतो आणि हवा खेळती राहिली म्हणजे आपण काय करतो, दाट केलं म्हणजे त्याच्या ऊसाची साईज कमी लहान राहते, वाढ कमी होती, ॲव्हरेज मिळत नाही.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये, कारण सात फूट म्हणजे ह्या दोन साऱ्या होणार होत्या, म्हणजे अर्ध्या बियाण्यामध्ये लागण झाली, अर्ध्या खतामध्येच ह्याचं भागलं. म्हणजे आपण जे दुप्पट खर्च होणार होता ते त्याच्या अर्ध्या खर्चामध्येच, हा अर्ध्या खर्चामध्येच सगळं झालं.
अर्ध्या खर्चामध्ये झालं.
आणि
आणि
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचं जे काय हानी होत होती ती होत नाही ह्या ह्या प्रॉडक्टमुळं.
रामा ॲग्रोटेक.
हां, रामा ॲग्रोमुळं.
तुमचा शेती, ऊस शेती हा म्हणजे पिढी जात म्हणजे पहिल्या, हां, पहिल्यापासून तर आता ही रामा ॲग्रोटेकची बोटल आता ही एकाच हातात बसतंय हे बघितलं तर म्हणजे एकराचं तुम्ही आता एकाच हातात बसवलं तर ह्या सगळ्या गोष्टी बघून तुमचा असा विश्वास बसतो का एवढ्या एकर नियोजन
हां, पिढी जात पिढी जात ऊस ऊस शेती आमचं. हां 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 नाही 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 पहिल्यांदा नव्हताच बसत ना. तर मला एक दोन जण म्हणले, आता एक मित्र होता माझा बरोबर आणला होता, तर ते वतल्यानंतर ते म्हणलं अरे काय कसलं आहे म्हणलं, नुसतं कसलं तरी पा पाणी भरून दिलं म्हणलं त्यांनी, असं काळं पाणी.
काळं
हां, तर मी म्हणलं पाहूया म्हणलं काय म्हणजे आपल्याला ट्राय करायला काय अडचण आहे म्हणलं, आणि काय लांबचे माणसं नाहीत म्हणलं, आपल्या गावातले आहेत, त्यामुळं बाहेरचा कोणी आला तर फसवू शकतो, पण गावातला माणूस नाही फसवणार. त्यामुळं म्हणलं की ट्रायल घेऊ म्हणलं एकदा. मग ट्रायल घेतल्यानंतर मग आपण पुढं आपलं मा जवळजवळ दरवर्षी आठ दहा एकर ऊस असतो. आता मी अडीच एकरावर ट्रायल घेतलं, ते खाली दीड एकर आहे आणि हे एक एकर आहे, तर मग बाकी वर तिकडं पण खूप खूप मोठा बदल आहे.
काय बदल काय जाणवतो तुम्हाला सगळं?
म्हणजे फुटवे आता ह्या ऊसाला काय झालं आहे, जवळजवळ पंधरा दिवस पाणी नाही आमचे डिपे जळाल्यामुळं. नाही तर पहिलं हे मागच्या ऊस आलं ते बघा, एकदम असं कांद्याचा पातेसारखा ऊस होता.
बरं. आता ह्याच्यामध्ये हे र- म्हणजे जे आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट सोडलेत म्हणून हे पंधरा दिवस झाले, ह्याच्या ठिकाणी जर रासायनिक डोस असते तर काय वाटलं?
हां, नाही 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 आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, फुटवे पण एवढे होत नव्हते ह्याच्या आधी, आणि जमीन अशी कडक यायची. आता काय होतंय, आता मी हिथं तर नाही मोकळं पाणी सोडलं, त्या प्लॉटला सोडलं मी पाणी, ह्या सरीला सोडलं का ही सरी ॲटोमॅटिक भिजती, ॲटोमॅटिक भिजती.
माती
हा, थेटून नाही, म्हणजे अशी पूर्ण डबडब करते, म्हणजे एकदम असं. हा हा सर्क्युलेशन होते आणि पूर्ण
भुसभुशीत झाले.
बस रोटी मॅजिक.
पोकळी आहे जमिनीला. हा हा रूट मॅजिकमुळं. हां, म्हणजे मी प्रत्येक पाण्याला हे सोडतो, जरी दुसरं कुठलं सोडलं नाही ना, हे एक सोडून देतो रूट मॅजिक त्याला.
मुळ्यांची संख्या वगैरे कशी?
हां, मुळ्या पण चांगल्या, पांढऱ्या मुळ्या पण चांगल्या वाढल्यात. आता ह्या फ्लावरला आहे ना, नुसतं खाली आता हात घाला, नुसतं असं वडा माती, त्यात अख्खी पांढरी मुळी येते, अख्खी पांढरी मुळी येते.
एवढा फरक आहे.
हो हो
हो, पूर्वी काय करायची बैलगाड्या म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, अशी खतं वाहिली जायची, उसाला टाकली जायची.
हां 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 हां
तसं आता काय म्हणजे करावं लागतंय का? काय मेहनत करावं लागते एक्स्ट्रा, आणा, उतरवा, टाका, मजूर लावा, इसकटा, केंडाचं कसं
नाही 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 ह्या ह्याच्यामुळं काय तुम्हाला सांगतो, एक दहा ते पंधरा मिनिटात देऊन होतंय पूर्ण, त्याच्यामुळं त्रास पण होत नाही आणि म्हणजे आपल्याला पाहिजे रिझल्ट पण एकदम म्हणजे अपेक्षेपेक्षा चांगला आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.
शंभर प्लस निघण याची अपेक्षा शंभर टक्के.
हा नाही, आणि मी हा म्हणजे मी ते माझं टार्गेटच ते शंभर प्लस जायचं.
आतापर्यंत तुमच्या शेतामध्ये निघलेलं का शंभर प्लस?
नाही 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 आत्तापर्यंत निघले नाही, साठ पासष्ट, हा हा ॲव्हरेज साठ पासष्टच्या वर नाही निघलेलं, त्याच्यामुळे माझं टार्गेटच आहे शंभर प्लसचं.
आवरेज.
आता पाहूया
आणि विशेष म्हणजे Rama Agrotech कंपनीची व्हिजिट वेळची वेळी होती.
वेळची वेळ वेळची वेळ.
हे आता तुम्ही आंतरपीक घेतले,
हां,
तर ह्यात काय बदल वाटला रासायनिकवर आणि रामा?
नाही नाही, आता हे आम्ही काय केलं, आता हे ह्या ऊसाला जे खत होत खत जे दिलं त्याच्यामध्येच हे जे पण ह्या ड्रिपला पण चालू राहिलं, म्हणजे ह्याचे म्हणजे इतर खर्च काहीच नाही आणि वेगळं कुठलंच वापरलं नाही मी.
इतर खर्च नाही.
हे ह्याला जे खत दिलं तेच त्याला मिळालं, म्हणजे हां हां
ऊसाला ऊसाच्या ह्याला
ऊसाबरोबर काय असेल ते ह्याला भेटलं.
ऊसाबरोबरच काय असेल ते ह्याला मिळालं आणि त्याच्यावर एक नंबर क्वालिटी झालं आहे. म्हणजे मी कुठलंही खत वापरलेलं नाही ह्याला, म्हणजे आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे. आणि अंतर म्हणजे आपलं जे काय ऊसाचा खर्च निघावा यासाठी आपण लावलं, पण एक नंबर क्वालिटी झालं. आणि फवारण्या किंवा जे काय खत द्यायचे होते ते सगळे ह्याच्यात हेच दिलेत, म्हणजे जे ऊसाला पाय हा सगळे रामाचेच आणि ऊसाबरोबर इतर करायचे नाही लागले सगळे.
तुम्हाला इतर फवारणी करायला लागले नाही. हो.
नाही नाही
म्हणजे हा कसा अनुभव कसा वाटला औषधाचा?
हा हो एकदम एकदम ओके. म्हणजे मला रिझल्ट चांगला वाटला म्हणून तर मग मी ह्यां ह्यांना फॉलो केलं ना.
हो.
मग मी ह्यांना मी बाबा उद्याच्याला दिवस पाळी किंवा परवा येतं, मग ह्यांना सांगायचं बाबा तुम्ही मला पुढचं शेड्यूल काय आहे, मग ते
स्वतः रिझल्ट घेतल्याच्या नंतर ना आपल्याला मित्राला सांगायला सुद्धा बरं वाटतं.
हो
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
नाही नाही इतर शेतकऱ्यांना सांगणार नाही. हे वापरलं तर म्हणजे कमी खर्चामध्ये आणि जमिनीचं पोत पण खराब होत नाही.
हो हो.
हा सगळ्यात महत्त्वाचं ते आपल्याला लाईफ टाईम आपली पुढ पुढची पिढी पण हा जगली पाहिजे याच्यावर.
राईट, हे महत्वाचं आहे.
हो.
हा कारण आपण आपला तात्पुरता विचार करून आणि रासायनिक खतामुळे हे कॅन्सरचे प्रमाण जे वाढलं आहे ना ते रासायनिक खतामुळेच वाढलेलं आहे. आणि हे असं चांगलं जर ऑर्गॅनिक लोकांना खायला मिळालं तर म्हणजे आपल्याला पण थोडंसं हा आपल्या मनाला समाधान आणि मा माणसाचं आरोग्य पण चांगलं राहील ह्या दृष्टीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला पण ह्याच्यात फायदा आहे, म्हणजे जमीन पण चांगली राहते आणि
हा, जमीन.
उत्पन्न भरपूर भेटतं.
उत्पन्न पण निघतंय.
उत्पन्न बरोबर.
हां मग आपल्याला उत्पन्न निघण्याशीच मतलब आहे ना जास्त.
हो,
हो हो.
किती फूट असेल अंदाज काय वाटतो तुम्हाला? बघा बरं अंदाज
अंदाज
बघा बरं.
शूटिंग
सत्तावीस
सत्तावीस ते तीस
सत्तावीस
सत्तावीस ते तीस
आहे, तीस.
तीस
हा सत्तावीसशे तीस आहेत.
फुटे आहे.
कारण ह्याच्या आधी लयतले झालं चार पाच चार पाच, आणि तुम्हाला सांगू का हे एक बॅटाला एक मुळी निघलीच पाहिजे.
ह्याच्या आधी तुम्हाला किती आले ते? म्हणजे बऱ्याच प्रमाणे
हो,
हा
पंचवीस
एका बॅटाला
हा
तीस गाठ
एक.
हा
ह्यांनी ग्रोथ झालेली आहे त्याच्यात.
मुळी बी निघणार आणि वजन बी एका ऊसाचं वजन चार पाच किलोच्या आसपास पुढेच जाणार, पण मागं नाही येणार.
हा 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 किलोच्या आसपास. हो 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 ठेवणार.
मागे जे शेड्यूल ठेवलं तसंच पुढे शेड्यूल कंटिन्यू करायला आहे.
हो हो कंटिन्यू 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 ठेवणार ते.
शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटसाठी सुरुवातीला त्यांना ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन सुरुवातीला दिलं. नंतर दुसरी आळवणी ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूट्रन आणि रूट मॅजिक ही दिली आणि वरून फवारणी दिली रामागोल्ड स्टीम ग्रो, ही एक पहिल्या ह्याच्यात झालं. तर आता दुसऱ्या टर्ममध्ये त्यांना दुसरी आळवणी होईल ज्ञानशक्ती, बायोक्रांती आणि रूट मॅजिक. तर आता ह्याला साधारणतः अडीच ते तीन महिने झालेले आहेत. तर आपण ह्याचा परत महिन्याभराने एक शूट घेणार आहोत. त्यानंतर आपण ह्याचा काय ग्रोथ झालेला आहे पुढची आळवणी दिल्यानंतरनं ते आपण पुढील भागात बघू. हा पहिला भाग झालेला आहे, पुढील भागात आपण त्याचे पुढील ग्रोथ कसा आहे ते पाहू. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.